समाजाच्या सुदृढ आरोग्याचा वसा घेतलेल्या आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आरोग्य सेवेचं व्रत जोपासलं जातं. उत्तमचंद मंडलेचा आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये बालकांची मोफत आरोग्य तपासणी. समाजातील लहान बालकांपासून ज्येष्ठांपर्यंत आनंद ऋषीजी हॉस्पिटल आरोग्यदूत बनलाय. समाजाच्या सदृढ आरोग्याचा वसा घेऊन सेवाभावानं आरोग्य सेवेचं व्रत या हॉस्पिटलमध्ये जोपासलं जात आहे. अध्यात्मतेची जोड असलेल्या आरोग्याचा वसा सेवाभावी वृत्तीनं सुरू असून या सेवा कार्याला हातभार लावून ईश्वरपूजेचं समाधान मिळत असल्याची भावना उत्तमचंद मंडलेचा यांनी व्यक्त केली. जैन सोशल फेडरेशन संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त सौ पुष्पलता उत्तमचंद मंडलेचा व मंडलेचा परिवाराच्या वतीनं आयोजित मोफत बालरोग तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात मंडलेचा बोलत होते. याप्रसंगी किशोर कुमार जैन, अनिताताई जैन, संयम जैन, पियुष मंडलेचा, परेश मंडलेचा, राजेंद्र ताथेड, पोपट शेठ लोढा, शांतीलाल संकलेचा, पंकज नाबरिया, प्रफुल्ल भंडारी, सतीश उर्फ बाबू शेठ लोढा, वसंत चोपडा, प्रकाश छलानी, डॉक्टर आशिष भंडारी, सुभाष मुणोत, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश गव्हाणे, डॉक्टर वैभवी वंजारे, डॉक्टर दीप्ती अग्रवाल आदी उपस्थित होते.
जय जिनेंद्र. सर्वप्रथम जैन सोशल फेडरेशनच्या सर्व विश्वस्तांना मी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली की जे गरजू रुग्ण आहे त्याच्यासाठी आनंद ऋषीजी हॉस्पिटल हे सदैव काही ना काही कार्य करत असतं. त्यात फुलला फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडूनही काहीतरी व्हावं या सदिच्छेने हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि हे प्रत्येक वेळेस रुग्णांसाठी तपासणीच्या ह्याच्यात किंवा औषधाच्या ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात सवलतीने कसं देता येईल की समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत ही सुविधा कशी पोहोचवली जाईल यासाठी ते सदैव काम करत असतात. याच्यासाठी मी त्यांचे सदैव आभार मानत आहे. धन्यवाद.
आज मंडलेचा परिवार यांना आज हा जो लाभ मिळाला, थोडक्यात ही जी संधी मिळाली, याचे आनंद ऋषीजी सर्व यांना खूप खूप धन्यवाद.
जय जिनेंद्र. आजच्या चांगल्या ह्या कार्यक्रमात आम्हाला सहभागी होता आलं हे आमचं भाग्य आहे आणि या दानशूर परिवाराने केलेलं आहे, त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि आनंद ऋषीजी हॉस्पिटलचंही मनापासून शुभकामना.
प्रास्ताविकात प्रकाश छलानी यांनी सांगितलं की मंडलेचा परिवारानं सातत्यानं आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या आरोग्य सेवेच्या कार्यात हातभार लावलाय. उच्च सुशिक्षित असलेला हा परिवार सेवा कार्याशी जोडला गेलाय. हॉस्पिटलमध्ये सर्वाधिक मोफत डायलिसिस आणि गरजूंवर अल्पदरात हृदयाच्या शस्त्रक्रिया केल्या जात आहेत. समाज निरोगी राहावा आणि सर्वसामान्यांना आरोग्यसेवा मिळावी या उद्देशानं मिशन म्हणून सेवा कार्य सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज विशेष म्हणजे मंडलेचा परिवार हा फार सेवाभावी परिवार आहे. सौ पुष्पलता उत्तमचंदजी मंडलेचा हे अर्बन बँकेत कैक वर्षांनी सेवा दिली आहे. यांचं सामाजिक कार्य बऱ्याच वर्षापासून आहे. यांना आम्ही फार वर्षापासून सामाजिक कार्यात सहभाग घेतलेला आम्हाला यांचा आढळतो आणि असं पण पुढे पण राहावं ही आमची त्यांना शु-, शुभेच्छा आहे. तसेच आज आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये ऐंशी डायलिसिस रोजचे होतात. तसेच पंधरा ते वीस संस-, अ, प-, पन्नास, पन्नास ऑपरेशन जवळजवळ हार्टचे होतात आणि नेत्रालयात तर बघायला नको एक लाख ऑपरेशन आतापर्यंत झालेले आहे. या सर्व हॉस्पिटलची सेवा कार्यात मंडलेचा पण फार मोठा, अ, सहकार्य आहे. त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो. तसेच यापुढे यांनी अशी सेवा द्यावं ही परमेश्वरांनी प्रार्थना करतो. जय महावीर, जय आनंद.
पियुष मंडलेचा म्हणाले की आरोग्य सेवा समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आनंदऋषीजी हॉस्पिटल करत असून या सेवा कार्यात मंडलेचा परिवाराचं नेहमीच योगदान राहणार आहे. या रुग्णसेवेतून सर्वसामान्यांना जगण्याची उमेद मिळत असल्याचंही ते म्हणाले. राजेंद्र ताथेड यांनी शिबिराला शुभेच्छा दिल्या. किशोर कुमार जैन यांनी हॉस्पिटलच्या सेवा कार्याचं कौतुक करून सर्वसामान्यांना उपचारासाठी आधार मिळत असल्याचं स्पष्ट केलं. डॉक्टर गणेश गव्हाणे म्हणाले की कृष्ण जन्माष्टमीच्या पावन दिवसाला होत असलेलं हे शिबिर एक पर्वणी म्हणून आहे. लहान बालकांच्या आरोग्यासाठी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत एनआयसीयू सेंटर कार्यान्वित असून तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांची टीम सेवा देते. सव्वीस बेडच्या अद्ययावत एनआयसीयू विभागात नवजात बाळाच्या श्वासोच्छवासाच्या त्रासावर उपचार, बालदमा, एआरडीएस, श्वसनदाह, नवजात बालकांच्या काविळीसाठी फोटोथेरपी व रक्त बदलण्याची सुविधा, अनुवांशिक आजार, जन्मजात आजारांचे निदान व उपचार, बालदमा तसेच लहान मुलांचे two D echo, X-ray, pathology lab व डायलिसिस मशीनद्वारे सेवा उपलब्ध आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया सुविधाही इथे उपलब्ध असल्याची माहिती त्यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश गव्हाणे, आनंद ऋषीजी हॉस्पिटल येथे बालरोग तज्ञ म्हणून कार्यरत आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये आज बालरोग विभागाचे सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. आपल्या इ- हॉस्पिटलमध्ये doctor Vanjare madam, doctor Agarwal madam, मी डॉक्टर गव्हाणे व डॉक्टर साठे सर अशी बालरोग तज्ञांची टीम उपलब्ध आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये पंचवीस बेडचा नवजात अर्भक अतिदक्षता विभाग आहे. या विभागामध्ये लहान मुलांना जन्मजा जन्मता लागणारी सर्व उपकरणे, व्हेंटिलेटर, फोटोथेरपी आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व शासकीय योजना उपलब्ध आहे, ज्याद्वारे गरजू रुग्णांना माफक दरात सर्व सुविधा, आरोग्य सुविधा पुरवण्यात येतात. आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण ना नफा ना तोटा या तत्वावर करण्यात येते. तसेच इथे उपलब्ध असणाऱ्या सुविधांचा लाभ हा सर्व जास्तीत जास्त अ, लहान बालकांना व्हावा व आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी मिळावी ही माझी नम्र विनंती. Thank you.
या शिबिरात एकशे पंधरा बालकांची मोफत तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार सतीश उर्फ बाबूशेठ लोढा यांनी मानले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.